टीव्ही न्यूज अन्याय आताच्या बेकायदेशीर क्लिप करणाऱ्या विरुद्ध शोषित पिढीत न्याय देणारा एकच आवाज शिवक्रांती टीव्ही दिनबंध न्यूज संपादक सत्यशोधक शंकरराव देशाचा गृहमंत्री गुन्हेगार आणि राज्याचा गृहमंत्री गुन्हेगाराचा पाठराखण करतात अशी ह्या देशातल्या राजकीय राजकारणातल्या मान्यवरांची अवस्था पाहिल्यानंतर बहुजन हा भयभीत झाले एका बाजूला गृहमंत्री की जो त्या कराड नावाचा गुन्हेगार करा आहे सगळे पुरावे नष्ट करतो आणि स्वतःहून सी आय डीच्या ऑफिसला सरेंडर होतो आणि तत्पूर्वी तो या राज्याच्या गृहमंत्र्याबरोबर बैठक करतो हे कुठलं दृतक आहे हे कुठल्या गुन्हेगाराला पाटाकट करण्याचं काम चालू झालेलं आहे म्हणजेच राजकीय लोकच राजकारणाच्या माध्यमातून बहुजन समाजातल्या काही गुन्हेगार प्रवृत्तीच्या लोकांना अपाशी धरून या राज्यामध्ये गुन्हेगारी वाढवायला लागलेली आहेत ही फार मोठी भयानकाची अवस्था आहे आणि लोकशाहीला आणि शिवाय जो समतावादी विचार करणारा व्यक्ती आहे त्याच्या जीवाला आणि त्याच्या पूर्णपणे सामाजिक कार्याला घातकाची ठरलेली एका बाजूला मार्कडवाडीमधून मा ज्या जनतेनी पीएमच्या बद्दल जो आवाज उठवला तो आवाज, आवाज संपूर्ण देशभर गेला आणि त्या आवाजामुळं या केंद्रातलं सरकार भयभीत झालं म्हणून परभणीसारखी घटना घडवून आणली की ज्या परभणीमध्ये बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर लावलेलं ला पीएमवर एक जातीवादी माणूस उद्ध्वस्त करतो आणि त्याला त्या राज्याचा गृहमंत्री माध्यफ फिरू आहे म्हणतो म्हणजे त्याचं पाठराखण करतोय असू द्या पाठराखण केल्यानंतर देखील दहा तार अकरा तारखेला परभणी सारख्या शहरामध्ये बाबासाहेबांचे अनुयायी रस्त्यावर येऊन आंदोलन करतात त्या आंदोलनामध्ये बेछूटपणे अमानुषपणे पोलीस प्रशासन लाठी हल्ला करतं आणि या लाटी हल्ल्यामध्ये एक कायद्याचा विद्यार्थी त्याचं चित्रीकरण करत असताना त्याला टार्गेट केलं जाते केलं जातं आणि पोलिसांकडून त्याचा अमानुषपणे मारहाणीत बळी दिला जातो आज त्याच्यावर कुठलीही चौकशी लावली जात नाही केवळ केवळ एका पोलीस अधिकाऱ्याला बडतर्प करून या बहुजनांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम या राज्याच्या गृहमंत्र्याने केलेलं आहे याचा पहिल्यांदा या ठिकाणी निषेध व्यक्त करतो त्याचबरोबर या जंगलीमध्ये ज्या महिलांना अमानुषपणे मारहाण झाली ज्या महिला आज देखील हॉस्पिटलमध्ये औषध उपचार घेतात त्या महिलांकडे जाण्याचं धाडस या राज्याच्या महिला आयोगानं केलेलं नाही आहे त्या महिला आयोगाचा देखील या ठिकाणी जाहीर सोशल मीडियावर सगळं त्याचे फोटो आहेत त्याचा सत्कार करताना जे फोटो आहेत गृहमंत्र्याबरोबर त्याचे फोटो आहेत तो जो कराड आहे कराडांचे फोटो सगळ्या सोशल मीडियावर कुणाच्याही मोबाईलवरती पाहतो तुम्ही सोशल मीडियावर त्याच्या सत्काराचे फोटो आहेत आणि गो ग्रहमंत्र्याबरोबर फिरताना जे फोटो आहेत आणि अशा जर गुन्हेगार एका ग्रहमंत्र्याबरोबर फिरत असेल तर मग गुन्हेगारी वाढायला आणखी कारण काय पाहिजे केलं म्हणजे पुरावे नष्ट करून केलेला आहे वाल्मीट कराडचा हा समोर आलेला मुद्दा आहे मुद्दा कुठला आहे परभणीचा मुद्दा आहे परभणीच्या मुद्द्यावरचं लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी वाल्मिट कराडाचा मुद्दा घेतला आणि परभणीचा मुद्दा का घेतला तर या देशामध्ये ईव्हीएमच्या विरोधात जी जनता रस्त्यावर उतरणार आहे त्या जनतेचं लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी परवणीचे दंगल वाढवलेली आहे हे सरळ सरळ घर खर्त्यांनी वाढवलेली दंगल आहे म्हणून म्हणूनच मी म्हणतो देशाचा गृहमंत्री गुन्हेगार आणि राज्याचा गृहमंत्री गुन्हेगाराला पाठी घालणारा असं मी सरळ म्हणतोय ठामपणे म्हणतोय गेल्या दहा महिन्यापूर्वी एकोणचाळीस मटर होतात ते गृहमंत्री कोण होते गृहमंत्री कोण होते मध्ये एकोणचाळीस मटर झाले गृहमंत्री हेच होते ना म्हणजे एखादी घटना त्यावेळेस नाही बाहेर परभणीचा मुद्दा आल्यानंतर हे बाहेर काढले आणि पुन्हा संगणमत करून सरेंडर होतोय हे काय प्रकार आहे वालमेडकरांना शासनाने न्यायालयानं जो काय तो निर्णय देतो न्यायालयाचा निर्णय आम्ही मान्य करू परंतु त्याचे सगळे सबळ पुरावे सबळ पुरावे त्यांनी जे नष्ट केलेले आहेत ते सगळे सबळ पुरावे पुन्हा एकदा सीआयडीनं तपासले पाहिजेत सीआय તો સ્વતું ન્યાયાલય કુતું કુટલાય આરોપી સ્વતું નિર્ઘોષ છે તો સ્વત નિર્ઘોષ ન્યાયાલયા ન્યાયાલયા વિશ્વાસ ધનંજય મુ અજીત પવા ફડણવીસ ફોટો ખેડૂત સોશલ મીડિયા વરુન પ્રસિદ્ધ થ पण दहा महिन्यापूर्वी करार दिसला नाही काय ना आताच दिसला का दहा महिन्यापूर्वी मटणच केलेलं एकोणचाळीस मटण केले असं आपल्याच प्रसिद्धी माध्यमाच्याद्वारे आज देखील सर्व लोकांना माहिती झालेलं आहे एवढा मोठा गुन्हेगार ह्याला पाठीशी घालणारे कोण आहे आणि केवळ केवळ राष्ट्रीय आवृत्त चालल्यामुळे हे सगळं षडयंत्र चालू झालेलं आहे याच्या पाठीमागचा एफ व्ही एम उद्देश असा आहे की या देशातली जनता या देशातला मतदार आता ईव्हीएम आयवजी बॅलेट पेपरवर मतदानाची मागणी करतोय तो मुद्दा डायव्हर्ट करण्यासाठी या देशामध्ये दे, आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये शाहू फुले शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये जातीय दंगली घडवून आणण्यासाठी हा मोठा केलेला प्रयत्न आहे काय जनतेनं मार्केटवाडीच्या अनुषंगानं पुन्हा रस्त्यावर येऊन बॅलेट पेपरवरच मतदान केलं पाहिजे अशी मागणी जनतेनं केली पाहिजे असं मी आवाहन तुमचं काय धनंजय मुंडेची मंत्रिमंडळ पण हाकालपुरती करणार जनतेची मागणी आहे का त्यांच्या पक्षाच्या लोकांची मागणी आहे हे बघा ना जनतेची मागणी नाही आहे त्यांच्याच पक्षाच्या लोकांची मागणी आहे जनतेचा विषय कुठला आहे हिरोविरुद्धचा विषय आहे जनतेचा विषय तो नाही आहे त्यांच्या पक्षातल्या लोकांची मागण्याची त्यांचा प्रश्न आहे आमचा काही सुरेश जसोग्रे आता त्यांनी ते सुरू केलं नाही का अभिनेत्रीच्या विरुद्ध बोलले त्यांनी तिथं माफी मागली त्यांचा तो दोन दिवसाचा तटवाजीचा व्यवसाय आपल्याला काय कुणी तर विरोधक बोलायचा आणि कुणाची जर माफी प्रश्न सांगायचा पण हा ईएमचा प्रश्न या ठिकाणी थांबणार नाही ईएमचा प्रश्न उलट वाढत जाणार आहे लोकांच्या लक्षात यायला की आम्ही ज्या व्यक्तीला मतदान केलेलं आहे त्या व्यक्तीला ते मत पडत नाही आहे म्हणून जनता रस्त्यावर यायला लागलेली आहे आणि या त्या प्रश्न भविष्यात वाढत राहणार आहे पोलीस प्रशासनाचं काम आहे पोलीस प्रशासनाचं काम आहे ते संशयित कोण आहेत आणि खरे गुन्हेगार कोण आहेत यांना जनतेसमोर आणण्याचं काम पोलीस प्रशासना ोक केलं पाहिजे आज महाराष्ट्रामध्ये मी जाणीवपूर्वक सांगतो पोलीस प्रशासनातील काही जातीवादी लोक गुन्हेगारी वाढवायला लागलेली आहेत हे माझं टिप्पण करून घ्या सोलापुरात नाही महाराष्ट्रातल्या गृह खात्यामध्ये जातीवादी अधिकारी आहेत पोलीस कर्मचारी आहेत तिथे गुन्हेगारी वाढवायला लागले तर आपल्यासोबत होती भीमसिव्हिनी अंगजी तिकट देऊ अशी पवार अशी तिकट प्रतिक्रिया दिलेल्या आहेत आणि जनतेचं मन डायवर्ट करण्यासाठी हे वेगवेगळे विषय समोर आणले जात आहेत असं त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे रेमांशे